त्यांना लक्षात येईल. बटन दाबलं कुठलं आणि बटन लाईट लागली कुठं हे त्यांच्या लक्षात पण येणार नाही. शंभर टक्के. बटन दाबलं कुठलं आणि बटन लाईट लागली कुठं हे त्यांच्या लक्षात पण येणार नाही. बटन दाबलं कुठलं आणि बटन लाईट लागली कुठं हे त्यांच्या लक्षात पण येणार नाही. त्यांना लक्षात येईल. बटन दाबलं कुठलं आणि बटन लाईट लागली कुठं हे त्यांच्या लक्षात पण येणार नाही. शंभर टक्के. बटन दाबलं कुठलं आणि बटन लाईट लागली कुठं हे त्यांच्या लक्षात पण येणार नाही. बटन दाबलं कुठलं आणि बटन लाईट लागली कुठं हे त्यांच्या लक्षात पण येणार नाही. त्यांना लक्षात येईल. बटन दाबलं कुठलं आणि बटन लाईट लागली कुठं हे त्यांच्या लक्षात पण येणार नाही. शंभर टक्के. बटन दाबलं कुठलं आणि बटन लाईट लागली कुठं हे त्यांच्या लक्षात पण येणार नाही. बटन दाबलं कुठलं आणि बटन लाईट लागली कुठं हे त्यांच्या लक्षात पण येणार नाही.